tanisha bhise यांचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप होत आहे. खरं तर या घटनेला तेरापेक्षा जास्त दिवस उलटले आहेत, परंतु अद्यापही तनिषा भिसे यांना न्याय मिळालेला नाही. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार अमित गोरखे आहेत. खरं तर तुमचे जे स्वीसहाय्यक होते सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचा मृत्यू झालेला आहे. तुम्ही पाठ सतत पाठपुरावठा करत आहात, परंतु अद्यापही न्याय मिळाला नाही.
नाही, खरं तर तीन अहवाल आलेत, आणखी शासकीय डॉक्टरांचा एक अहवाल येणं बाकी आहे, तो उद्या किंवा परवा येईल असं मला आजच मी बोलल्यानंतर कळलं. पण याचा सातत्यानं पाठपुरावा मी करणार आहे आणि जोपर्यंत भिसे कुटुंबियांना, तनिषा भिसे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत याचा सातत्यानं पाठपुरावा होईल. खरं तर लेट झालं असं म्हटलं जातं आहे, पण शासकीय सुट्ट्या आणि पारदर्शीपणानं हे काम व्हावं ह्या हेतूनं आज आम्ही पेशन्स ठेवून आहोत. पण आमची जी सुरुवातीपासूनची मागणी आहे ती सातत्यानं तीच आहे, भिसे कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. आणि ही मागणी फक्त त्या मातेचा मृत्यू झाला, तिला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे म्हणून संबंधित डॉक्टर जे कल्प्रिट आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ही सातत्याने मागणी आणि पाठपुरावा मी करत राहणार आहे.
परंतु पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय असल्यामुळं ही कारवाई उशिरा होते असं वाटतं का?
नाही, असं मला नाही वाटत, कारण मी मागे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटलो. उद्या उद्याही मी मुंबईत त्यांना भेट घेणार आहे आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितले यात कुठेही बायस होणार नाही. आणि आज त्यांनी ज्या पद्धतीनं सगळ्या कमिट्या फॉर्म केल्या आणि ज्या गतीनं हे सगळं काम चालू आहे त्यामुळे मला वाटत नाही त्याच्यावर कुणाचं प्रेशर आहे. जो न्याय आहे तो शंभर टक्के मिळेल.
तीन समितीचे जे अहवाल आहेत ते पुढे आलेले आहेत, परंतु एक समिती जी आहे ती ससून रुग्णालय, ती शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांची आहे. त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे, मिळू शकेल नाही?
नाही, अपेक्षापेक्षा जो खरा न्याय आहे, जे खरं घडलंय तिथं साडेपाच तास त्या ठिकाणी पेशंट एकाच जागी बसून होता, ते प्रत्यक्ष सी सी टी व्हीमध्ये दिसतंय, त्यामुळे न्याय शंभर टक्के मिळेल.
नाही, परंतु शासकीय ज्या यंत्रणा आहेत किंवा सरकार जे आहे त्यांचं हे अपयश आहे, कारण तेरा ते चौदा दिवस उलटूनही अद्यापही न्याय मिळत नाही.
नाही, लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये तीन तीन समित्या एकत्रितरित्या काम करणं, त्याच्यावर काम सातत्यानं करणं शासकीय अपयश म्हणणार म्हणता येणार नाही. आम्ही याचसाठी पेशन्स ठेवून आहोत. लेट जरी झालं तरी पारदर्शीपणाने होईल. उद्या कुठल्याही गोष्टीत त्याच्यामध्ये उद्या कोर्ट केस वगैरे व्हायला नको म्हणून या इंटेन्शननी जे काही होईल पारदर्शीपणाने होईल आणि भिसे कुटुंबियांच्या बाजूने होईल असं मला आशा वाटते.
अद्यापही तुम्हाला डॉक्टर घैसास हेच दोषी असल्याचं वाटतंय, कारण रुग्णालय तुम्ही सतत म्हणतायत की रुग्णालय प्रशासन जे आहे ते यामध्ये नाही आहे, डॉक्टर घैसास यांचाच दोष असल्याचं तुम्ही म्हटलेलं आहे.
मी रुग्णालय प्रशासक नाही असं म्हटलेलं नाही, लक्षात घ्या. माझं म्हणणं हे आहे की आज प्र रुग्णालय खूप मोठं आहे. याच्या आधी त्या ठिकाणी अनेक सर्जरी झाल्यात, अनेक चांगले कामं झालीत, पण आज त्या ठिकाणी डॉक्टर घैसास आणि तिथलं असलेलं प्रशासन, प्रशासनाने ज्या पद्धतीनं ती केस हँडल करायला पाहिजे होती ती घैसास घैसास डॉक्टरांच्या माध्यमातून केली नाही. घैसास डॉक्टरांनी या ठिकाणी माझं वैयक्तिक असं मत आहे, पूर्वग्रहदूषित त्या ठिकाणी वागले. पूर्वीच्या काही सुशांत आणि त्यांच्यात झालेल्या घडामोडी, त्यामुळे ते त्यांनी त्या, त्या पेशंटला त्या ठिकाणी ठेवलं, हा आमचा आरोप आहे.
खरं तर तेरा ते चौदा दिवस उठले उलटले आहेत, परंतु तनिषा भिसे यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. अगदी भाजपचे आमदार अमित गोरखे हे देखील त्यासाठी पाठपुरावा करत आहेत, परंतु ते उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत आणि योग्य तो न्याय मिळेल अशी जी अपेक्षा आहे स्वतः amit gorkhe यांनी व्यक्त केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.